नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला स्ट्रीट स्टाईल किंवा गाड्यावर जशी भेटते त्याप्रमाणे अंडा भुर्जी करून दाखवणार आहे, जी खायला सेम गाड्यावर भेटते तशीच लागते व अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग वेळ न घालवता अंडा भुर्जीच्या रेसिपीला सुरुवात करूया. अंडा भुर्जी बनवण्यासाठी मी येथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व त्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर यामध्ये मी साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक चिरून घातलेल्या आहेत. तसेच मी येथे दोन कांदे अशा प्रकारे बारीक चिरून घातलेले आहेत. आता हे छान परतून घेऊयात. इथे मी हा कांदा चांगला लालसर भाजून घेत आहे. बघा, दोन ते तीन मिनिटे मी हा कांदा मंद आचेवर चांगला भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये मी दोन ते तीन टोमॅटो असे बारीक चिरून घालून घेत आहे व तेही तेलामध्ये चांगले परतून घेत आहे. टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. यामध्ये मी प्रथम अर्धा चमचा हळद घातलेली आहे. साधारण दीड चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे छान तेलामध्ये परतून घेऊयात. मी येथे पाच ते सहा अंड्याची भुर्जी बनवत आहे. तुम्ही तुमच्या अंड्याच्या प्रमाणानुसार येथे कांदा टोमॅटोचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये थोडेसे पाणी घालून घेत आहे व ते परत व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिटे झाकण ठेवून देत आहे. इथे दोन मिनिटे झालेले आहेत. बघा, मसाल्याला तेल छान सुटलेले आहे. पाणी घालून झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो पटकन गाळ होतो. आता मी इथे चवीनुसार मीठ घालून घेत आहे व ते मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मी साधारण पाच ते सहा अंडी फोडून घेऊन ती फेटून घेतलेली आहे व ते न मिक्स करता त्याच्यावरती झाकण ठेवून देत आहे. मंद आचेवर मी साधारण तीन ते चार मिनिटे झाकण ठेवून दिलेले आहे. साधारण चार मिनिटे झालेले आहेत. बघा, तेल कसे वरती आलेले आहेत. भुर्जी बनवताना असे झाकण ठेवल्यामुळे भुर्जी मस्त बनते. आता हे मी परत मिक्स करून घेत आहे. बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साधारण दोन मिनिटांमध्ये हे छान मोकळे दाणेदार झालेले आहे. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. बघा, इथे अशा प्रकारे मस्त गरमागरम गाड्यावर भेटते त्याप्रमाणे अंडा भुर्जी तयार झालेली आहे, जी तुम्ही पावासोबतही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता किंवा तुम्हाला भातासोबत आवडत असेल तर भातासोबतही खाऊ शकता. अशा प्रकारे झटकीपट अशी अंडा भुर्जी तयार आहे. तुम्हाला माझी ही आजची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व जर ती आवडली असेल तर मला प्लीज माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.